नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हा धरणांच्या बाबतीत देशातील अग्रगण्य राज्यांपैकी एक आहे. आपल्या राज्यातील धरणे केवळ पाण्याचा साठा करत नाहीत, तर शेती, वीज निर्मिती आणि पिण्याच्या पाण्यासाठी मोठी भूमिका बजावतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रमुख धरणे, सिंचन प्रकल्प आणि जलाशये यांची सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यांच्या नद्या, जिल्हे आणि महत्त्वासह. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार मंडळी, आज आपण एका खास प्रवासाला निघालो आहोत महाराष्ट्राच्या ऊर्जा आणि पाण्याच्या स्रोतांचा शोध घ्यायला. आपण पाहणार आहोत की राज्याच्या विकासात इतकी महत्त्वाची भूमिका बजावणारी ही धरणं आणि जलविद्युत प्रकल्प नक्की आहेत तरी कसे. तर मग सुरुवातच एका अगदी मूलभूत प्रश्नापासून करूया. आपल्या महाराष्ट्राला ही जी काही अखंड ऊर्जा मिळते, हे जे जीवनदायी पाणी मिळतं, ते येतं तरी कुठून? आता बघा, प्रश्न अगदी साधा वाटतो नाही का, पण ह्याचा उत्तर मात्र खूपच इंटरेस्टिंग आहे. या प्रश्नाचं उत्तर ना ते आपल्या सह्याद्रीच्या कुशीत दडलेलं आहे. हो, याच पर्वतरांगा त्या जणू काही महाराष्ट्राची जीवनवाहिनीच आहेत. चला तर मग आज आपण याच जीवनवाहिनीचा उगम शोधायला निघूया. तर आपण सुरुवात करतोय महाराष्ट्राच्या जीवनरेषेपासून. आणि मी हे फक्त एक अलंकार म्हणून नाही म्हणत आहे, हे खरंच एक विस्तीर्ण जाळं आहे धरणांचं, जलविद्युत प्रकल्पांचं, जे अक्षरशः आपल्या राज्याच्या नसानसांमध्ये पसरलेलं आहे. आणि हेच जाळं आपल्या राज्याच्या शेतीचा आणि उद्योगांचा कणा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण बघा, यातून फक्त वीजच तयार होत नाहीये, तर पिण्याच्या पाण्यापासून ते थेट शेतीच्या सिंचनापर्यंतच्या सगळ्या गरजा भागवल्या जातात. म्हणजे विचार करा, ही एक दुहेरी आणि किती किती महत्वाची जबाबदारी आहे. ठीक आहे, मग आता तयार व्हा. आपण निघतोय राज्याच्या विद्युत प्रकल्पांच्या एका भन्नाट दौऱ्यावर. आपण जिल्हा जिल्ह्यातून प्रवास करणार आहोत आणि महाराष्ट्राची ही ऊर्जा केंद्र अगदी जवळून अनुभवणार आहोत.
आणि आपल्या या प्रवासातला पहिला थांबा तो आहे आपला ऐतिहासिक रायगड जिल्हा. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा जिल्हा खरं तर ऊर्जा निर्मितीचं एक खूप मोठं केंद्र आहे.
इथे आपल्याला मिळतात खोपोली, भिरा आणि भिवपुरी हे तीन मोठे महत्त्वाचे जलविद्युत प्रकल्प. आणि हे तिन्ही प्रकल्प ना कित्येक वर्षांपासून आपल्या महाराष्ट्राला अखंड वीज पुरवत आहेत. राज्याच्या संपूर्ण ऊर्जा जाळ्याला एक जबरदस्त ताकद देण्याचं काम हे प्रकल्प करतात.
रायगडमधून आता आपण थेट जाऊया महाराष्ट्राची शैक्षणिक आणि सांस्कृतिक राजधानी म्हणजे पुणे जिल्ह्याकडे. आणि गंमत म्हणजे पुणे जिल्हा फक्त शिक्षणाचंच नाही, तर ऊर्जा निर्मितीचंही एक मोठं हब आहे.
पुण्यात तर काय प्रकल्पांची एक साखळीच आहे. भाटघर, खडकवासला, माणिकडोह, नीरा देवघर आणि वारसगाव ही सगळी मोठी नावं आहेत. यावरूनच आपल्या लक्षात येतं की पुणे जिल्हा या संपूर्ण नेटवर्कमध्ये किती महत्त्वाची, किती मध्यवर्ती भूमिका बजावतो. बरं, हा जो आलेख आहे तो आपल्याला एका नजरेत सगळं चित्र स्पष्ट करतो. बघा, पुणे जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे पाच प्रकल्प आहेत. मग रायगड आणि कोल्हापूरमध्ये प्रत्येकी तीन. आणि एवढंच नाही, याशिवाय अहमदनगर, सातारा, नागपूर अशा अनेक जिल्ह्यांमध्ये हे प्रकल्प पसरलेले आहेत.
म्हणजे विचार करा, हे जाळं किती किती व्यापक आहे. चला, वीज निर्मितीबद्दल तर आपण बोललो. आता आपण वळूया दुसऱ्या महत्त्वाच्या गोष्टीकडे, ती म्हणजे पाणी साठवणूक. म्हणजेच आपली ही प्रचंड धरणं आणि त्यांचे ते अथांग जलाशय. हे जे जलाशय आहेत ना, हे फक्त पाण्याचे साठे नाहीत, हे खरं तर विशाल सागर आहेत. आणि एक खूप सुंदर गोष्ट म्हणजे यातल्या अनेक जलाशयांना आपल्या इतिहासातल्या महान व्यक्तींची नावं देऊन सन्मानित केलंय. म्हणजे या नावांमध्ये आपला तो गौरवशाली इतिहास जपला गेला आहे. प्रत्येक धरणामागे ना एक खास ओळख आहे. जसं की जायकवाडी धरणाचा जो जलाशय आहे त्याला नाथ सागर म्हणतात. राधानगरीच्या जलाशयाला लक्ष्मी सागर हे नाव आहे. उजनीचं जलाशय यशवंत सागर म्हणून ओळखलं जातं. वारसगावचं वीर बाजी पासलकर सागर म्हणून आणि पानशेतचं, हो बरोबर, तानाजी सागर. ही सगळी नावं ना आपल्याला सतत आपल्या इतिहासाची आठवण करून देतात. ओके, तर आता आपण आपल्या या दौऱ्याच्या म्हणू शकतो की सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. आता आपण एका अशा प्रकल्पाबद्दल जाणून घेणार आहोत जो वीज आणि पाणी या दोन्ही गोष्टींचं प्रतीक आहे. हो, आपण बोलतोय कोयना प्रकल्पाबद्दल. सातारा जिल्ह्यातला हा कोयना जलविद्युत प्रकल्प आणि त्याच्या त्या विशाल अथांग जलाशयाला नाव दिलंय आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं, शिवाजी सागर. मला वाटतं हे नावच या प्रकल्पाची भव्यता सांगायला पुरेसं आहे. कोयना प्रकल्पाला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असंच म्हणतात. आणि का नाही म्हणणार? हा भारतातल्या सर्वात मोठ्या जलविद्युत प्रकल्पांपैकी एक आहे. हे एकच वाक्य मला वाटतं या प्रकल्पाचं आपल्या राज्यासाठी आणि देशासाठी असलेलं महत्त्व स्पष्ट करतं. ठीक आहे, आत्तापर्यंत आपण ही सगळी भव्य प्रणाली पाहिली, ती कशी काम करते हे समजून घेतलं. पण आता एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की या जलसंपत्तीचं भविष्य काय? आणि याचा विचार करणंही तितकंच किंबहुना जास्तच महत्त्वाचं आहे.
बघा, ही जी गुंतागुंतीची प्रणाली आहे, हा आपल्या अभियांत्रिकीचा एक अद्भुत वारसा आहे, यात शंकाच नाही. पण आजची परिस्थिती वेगळी आहे. वाढती लोकसंख्या, बदलतं हवामान या सगळ्यामुळे या प्रणालीवर प्रचंड दबाव येतोय. आणि खरं सांगायचं तर हेच आपल्या पुढचं सगळ्यात मोठं आव्हान आहे.
आणि म्हणूनच हा शेवटचा प्रश्न खूप खूप महत्त्वाचा ठरतो. आपल्या वाढत्या गरजा पाहता या इतक्या मौल्यवान जलसंपत्तीचं भविष्य नेमकं काय असेल, यावर गांभीर्याने विचार करणं ही आज आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.